राम राम भावांनो, नक्की लाईक, फॉलो, कमेंट करा. नक्की पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
चला, आता आपण आलेलो आहे भाऊकडे, पवन भाऊकडे आलेलो आहे. पवन भाऊ, रेट सांगू शकता काय तुम्ही आपल्या पब्लिकला?
तर भावांनो, आपल्याकडे ऑल मॉडेलच्या न्यू मध्ये कव्हर अवेलेबल आहे. तसेच आपल्याकडे एअरबड, ते पण एकदम स्वस्त दरामध्ये आहे. स्टार्टिंग फक्त आपल्याकडे 250 रुपयामधून आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या वॉरंटीमध्ये कधी घ्यायचे असले ते फक्त आणि फक्त 550 रुपयापासून आहे. आणि स्मार्ट वॉच जर घ्यायचे असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. ते फक्त आणि फक्त 1400 रुपयामध्ये, ते पण वॉरंटी सेट. आपल्या दुकानावरती त्याची रिप्लेसमेंट होईल, म्हणजे काही प्रॉब्लेम आला तुम्हाला तर याच्या पीस टू पीस तुम्हाला रिटर्न भेटेल. आणि तसेच नेकबँड जर घ्यायचे असले ते तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 450 रुपयामध्ये, ते पण वॉरंटी सहित. आणि त्याची पण तुम्हाला वॉरंटी कुठे जायचं गरज नाही, आपल्याकडे तुम्हाला पीस टू पीस रिटर्न भेटणार आहे. तसेच आपल्याकडे छोटा मोबाईल जर कोणाला घ्यायचा असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर भावांनो, आपल्याकडे 7 बेडचे वॉच पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याची रेट फक्त आणि फक्त 449 रुपयामध्ये आहे. तर लवकरच आपल्या शॉपला व्हिजिट करा.
आपली शॉप कुठे आहे दादा?
तर आपली शॉप जे आहे ते आपल्या बोदेकर जिमच्या खाली. जिम तर तुम्हाला माहितीच असेल. तसेच आपल्या समोर आहे पवन सोडा, पवन सोडा एकदम मागेच.
क्लिअर होऊ शकते. बघा मग, भाऊला विचारू आपण मोबाईल.
तर भावांनो, तुमच्या मोबाईलचा जर कॉम्बो वगैरे जात असेल तर तो पण आपल्याकडे स्वस्त दरामध्ये रिपेअर करून भेटेल. स्वस्त दरामध्ये तुम्हाला टाकून मिळेल, ते पण एकदम चांगल्या क्वालिटीचा. आणि बाकी काही तुमच्या मोबाईलचा काही पण प्रॉब्लेम असला ते पण आपल्याकडे रिपेअर होऊन जाईल. आपल्या शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.